खरं तर हिवाळी अधिवेशन सुरू होऊन आज 5वा दिवस आहे, मात्र विदर्भाचे प्रश्न कुठं मागं पडतायत का? खरंच विदर्भासाठी महत्त्वाकांक्षी हे अधिवेशन मानले जाते. बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड साहेब आपल्यासोबत आहेत. भाऊ, एकंदरीत बघितलं तर विदर्भाच्या विषयावर चर्चा होते का?
चर्चा होते. जे जे काही आयुध मिळेल त्या आयुधाच्या माध्यमातून आम्ही मांडायचा प्रयत्न करतो, काही ठिकाणी बैठकाच्या माध्यमातून करतो. आणि अधिवेशनाचा कालावधी कमी जरी असला तरी रात्री 2-2 वाजेपर्यंत काम चालत असल्यामुळे बऱ्यापैकी कामाचं काम त्या ठिकाणी होतंय. त्याच्यामुळे असं कोणी म्हणू शकत नाही की या शीतकालीन सेशनमध्ये विदर्भाला नाही मिळालं नाही म्हणून.
आपण जर बघितलं तर शेतकऱ्यांच्या सर्वात जास्त आत्महत्या असतील, बेरोजगारी असेल, रोजगार मिळत नाही विदर्भामध्ये, हे सर्व प्रश्न आहेत, कसे सुटतील? या अधिवेशनाच्या माध्यमातून काही घोषणा होण्याची शक्यता आहे का?
आता गेल्या 70 वर्षापासूनचे प्रश्न हे काही लगेच सुटणार नाही आहे, परंतु आता वेगवेगळे रोजगार आपल्याकडे येऊन राहिले आहेत. टेक्स्टाईल पार्क आहे, सूतगिरण्या आहेत, मोठमोठ्या MIDC आम्ही उभ्या करतोय. त्याच्यामुळे प्रश्न असे बेरोजगार सुटायला 1 आणि 2 दिवस किंवा 1 आणि 2 वर्ष पुरेसे होत नाही, पुढचा बराच काळ त्याला लागणार आहे, पण त्याची सुरुवात झालेली आहे.
भाऊ, एकंदरीत आपण जर बघितलं तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये बोगस मतदानाचा थोडा आपल्याला पाहायला मिळतो. एकंदरीत आपण तो मुद्दा उचललाय, कसं बघता या निवडणुकीला कसं सामोरं जातं?
अतिशय बोगस डिपार्टमेंट म्हणजे निवडणूक आयोग आहे. 10-10 वेळेस त्यांना सांगून सुद्धा दुबार नावं काढल्या जात नाही. 30-30 वर्षापासूनचे मेलेल्या लोकांची नावं कायमच आहेत. लोक जिल्हा परिषदला मतदान करतात, नगरपालिकेत करतात, महापालिकेत करतात, एक माणूस 3-3 ठिकाणी मतदान करतो. याच्यामुळे काम करणारी माणसं जिंकत नाही. ऐन वेळेवर आणि वर्षभर 5 वर्ष काम करायचं आणि बाहेरगावचे 2-3 हजार लोक येतात, मतदान करतात आणि 500 पराभव होतो. हे थांबलं पाहिजे.
भाऊ, शेवटचा प्रश्न, बुलढाणा मतदारसंघासाठी काय विजन आहे, या अधिवेशनामध्ये काय मांडणी केली?
नाही, आमचा नदीजोड प्रकल्प पूर्ण आम्हाला करायचा आहे, MIDC develop करायची आहे, टेक्स्टाईल पार्क उभा करायचा आहे, मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार, सिंचन या सगळ्या सोयी करायच्या आहेत. आम्हाला ट्रेन आमच्या शहरामध्ये आणायची, आमच्या ट्रेन नाही, आम्हाला एअरपोर्टची कनेक्टिव्हिटी आमच्याकडे नाही, ते आम्हाला करायचं आहे. आमचे नॅशनल हायवेचे काही रस्ते आहेत ते आम्हाला करायचे आहेत आणि ते मार्गी लागतील. आता
आज शरद पवार साहेबांचा वाढदिवस आहे, काय शुभेच्छा?
सन्माननीय शरद पवार साहेबांना त्यांनी शतायुष्य व्हावं, दीर्घायुष्य व्हावं, 100 वर्ष आयुष्य त्यांनी जगावं अशा शुभेच्छा आहेत.
नक्कीच. तर हे होते संजय गायकवाड साहेब, बुलढाणा मतदारसंघाचे आमदार आहेत. ब्ल्यू प्रिंट त्यांनी विकासात्मक या अधिवेशनात मांडण्याचा त्यांचा प्रामाणिक प्रयत्न असल्याचं आपल्याला बोलले आहे.